Mahavarta live मध्ये आपले स्वागत आहे. पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारतीय लष्कराने या दहशतवादी हल्ल्याला चोख उत्तर देत ऑपरेशन सिंदूर करून नऊ ठिकाणी दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि यामुळे भारतीय लष्कराच्या कामगिरीचा जल्लोष करण्यासाठी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने तहसील कार्यालयाच्या आवारात फटाके फोडत नागरिकांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
अनेक वर्षापासून पाकिस्तान भारताला त्या ठिकाणी त्रास देतोय. कुठल्या ना कुठल्या भारतव्याप्त काश- काश्मीरमध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारचे हल्ले करून भारताला डिवचण्याचं काम पाकिस्ताननं केलेलं आहे. पण पाकिस्तान एक गोष्ट विसरतोय की पाकिस्तान हे गोष्ट अशा पद्धतीने विसरतोय की सूर्यावर ज्या पद्धतीने एखादा माणूस थुंकण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे एखाद्याशी सामना करत असताना समोरच्याच्या ताकदीचा आवाका त्या ठिकाणी पाहिला पाहिजे. आपण जर पाहिलं तर पाकिस्तानची ताकद, मग ती लष्कराची ताकद असू द्या, जहाजांची ताकद असू द्या, क्षेपणास्त्रांची ताकद असू द्या, ही कुठल्याच बाबतीत आपल्या बरोबरीला नाहीये. परंतु चुकीच्या पद्धतीने भ्याड हल्ला करणं आणि नंतर कांगावा करणं ही ती गोष्ट आम्ही केलीच नाही. ही ने- निश्चितपणानं गोष्ट निषेधार्ह आहे. आणि म्हणून भारतानं केलेल्या कालच्या हल्ल्याचं एक भारताचा सजग नागरिक म्हणून आपण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानला काल केलेल्या हल्ल्यामुळं निश्चितपणानं त्या ठिकाणी जरब बसणार आहे. आजच पाकिस्तानच्या एका मंत्र्यानं वक्तव्य केलं की भारतानं जर हा कारवाई थांबवली तर आम्ही देखील त्या ठिकाणी कुठलेही पाऊल उचलणार नाही आहोत. मग हेच जर सुरुवातीला त्यांना कळलं असतं तर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्याची गरज नव्हती. परंतु वेगळा संदेश समाजामध्ये पसरायचा हे पाकिस्तानचं कृत्य गेल्या अनेक वर्षापासून भारताचे नागरिक पाहत आले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये आपलं सरकार त्या प्रत्येक हल्ल्याला चोख प्रत्युत्तर तर देणारच आहे, परंतु आज जे प्रत्युत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे ते निश्चितपणानं वाखाणण्याजोगं आहे. आणि भविष्यामध्ये खात्री आहे की अशा प्रकारे प्रत्युत्तर दिल्यानंतर पाकिस्तान पुन्हा भारताच्या नादाला लागणार नाही. आपल्या माजी लष्कर प्रमुखांना देखील आज एक त्या ठिकाणी वक्तव्य केलं की ये तो सिर्फ अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. म्हणजे निश्चितपणानं पुन्हा एकदा भारताचं लष्कर हे पाकिस्तानला सडेतोड उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून.